आज दिनांक 6 सप्टेंबर 2024 शुक्रवारी रोजी सत्यशोधक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे बहुउद्देश्य सेवा फाउंडेशनचे उपाध्यक्ष बाळासाहेब वाघमारे यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की, अहमदनगर मौजे बोल्हेगाव गावठाण येथील सर्वे नंबर 87 1 अ पैकी क्षेत्र 2 हेक्टर 5 आर घरकुल योजनेसाठी जमीन मिळावे. मागासवर्गीय व अनुसूचित जाती जमातीचे 50 कुटुंब गांधीनगर बोल्हेगाव गावठाण येथे सुमारे 15 ते 20 वर्षांपासून भाडेतत्वावर रहिवास करत आहे. मौजे बोल्हेगाव गावठाण येथील महाराष्ट्र शासन यांच्या ताब्यात असून पडीक असून ते गोरगरिबांच्या घरकुल योजने अंतर्गत रमाई आवास योजनेसाठी उपयोगात येऊ शकेल. तरी सदर कुटुंबे हे बेरोजगार आहे. त्यामधील काही कुटुंबातील व्यक्ती हे भंगार गोळा करतात, मजुरीचे काम करतात, हमालीचे काम करतात, असे वेगवेगळ्या प्रकारचे आपले उपजीविका चालवीत आहे. परंतु त्यांना रहिवासीसाठी हे भाडे भरावे लागतात. तरी त्यांच्या उपजीविकेत पैसे कधी मिळतात तर कधी मिळत नाही. अशात त्यांना भाडे भरणे परवडत नाही. यासाठी मेहरबान साहेबांना विनंती आहे की आमच्या अर्जाची दखल घेण्यात यावी. यावेळी सर्व नागरिक व महिला भव्य संख्येने उपस्थित होते.
तर आम्हाला ही भाडं भरायचं आमच्या याच्याने ऐपत नाही आहे. त्याच्यामुळं आम्हाला मागं पुढं काहीच नाही आहे. तर आम्हाला हे थोडंफार सरकारकडून मागणी करून आम्हाला हे मिळवायचं आहे.
आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन दिलेलं आहे. याच्यासाठी दिलेलं आहे आम्ही अनुसूचित जाती जमातीसाठी घरकुला जागा मिळण्याबाबत, का जी गावठाणची जागा आहे ती मागासवर्गीय जाती जमातीसाठी असते. जर विधवाबाई आहेत आमच्यामध्ये, हर समाजाच्या जातीचे लोक आहेत, पण त्यांना घर राहायला नाही आहे. आज 15 ते 20 वर्ष झाले गांधीनगर बोलेगावमध्ये राहतात, भंगार वेचून खातात, मोलमजुरी करतात, हमाली करतात.
ते जर समजा कामाला जर गेले तर त्यांच्या मुलाबाळाला पोटाला अन्न मिळतं, नाही गेले तर त्यांना अन्न नाही आणि निवारा बी नाही. घर भाडं 3000 रुपये गांधीनगर बोलेगावमध्ये. त्यांनी घर भाडं जर समजा त्यांच्याकडून जर भेटलं, भंगार वेचून जर पैसे जर भेटले तर ते घर भाडं भरतात, नाही भेटले तर घर मालक त्यांना म्हणतो माझे पैसे, घराचे भाड्याचे पैसे द्या, नाही तर घर खाली करा. त्या माणसांनी राहायचं कुठं? आणि सुधी जाती जमातीसाठी त्यांना जागा मिळे द्यावा ही माझी विनंती कलेक्टर साहेबांना.